मी अ, प्रभाग क्रमांक बारा रुपीनगर तळवडे या प्रभागातील शिवसेना शिंदे साहेबांच्या गटाकडून अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. माझं ओबीसी अ गटाकडून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे.
कसा प्रतिसाद आहे जनतेचा?
जनतेचा मला उत्कृष्ट प्रतिसाद आहे. जनता माझ्या अ, महिला भगिनी असतील, माझ्या माता भगिनी असतील, माझ्या लाडकी बहिणी असतील, ह्या सर्वांचा मला उत्कृष्ट प्रतिसाद आहे. माझे ज्येष्ठ नागरिक यांचाही मला खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद आहे. अ, शिंदे साहेबांचं मी अ, आमचे मुख्य नेते आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका कामगाराच्या मुलाला त्यांनी न्याय देऊन मला जे अधिकृत उमेदवारी जाहीर केली त्याच्याबद्दल मी माझ्या शिवसेना पक्षाचं आणि आमच्या मुख्य नेते शिंदे साहेबांचं, त्याचबरोबर आमचे नेते इरफानभाई सय्यद आणि श्रीरंगाप्पा बारणे यांचेही आभार व्यक्त करतो. आपण जो योजना बाबतीत जो अ, प्रश्न विचारलाय, अ, महाराष्ट्रात आता सध्या सगळ्यात चर्चेत असलेली योजना लाडकी बहीण योजना, ही योजना अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहे. त्याचा अनेक माझ्या लाडक्या बहिणींना, माता भगिनींना त्याचा लाभ मिळत आहे आणि त्याच्यावरती अनेक उद्योगधंदे अ, तयार झालेले आहेत, म्हणजे अनेक जणांना रोजगार पण मिळालेला आहे. आणि अशा नुसतं लाडक्या बहिणीच्या योजना नसून तर अ, वैद्यकीय स- सेवा असतील, इतक्या शासकीय योजना असतील, शैक्षणिक योजना असतील, याच्यामध्ये सुद्धा शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला या न- योजना संदर्भात त्याचा अनेक नागरिकांना फायदा होत आहे. हा अतिशय अ, चांगला प्रश्न आहे हा. अ, तुम्ही जो प्रश्न विचारला की फोडाफोडीचं राजकारण, दबावाचं राजकारण, माझ्या बाबतीत तसं काही नाही घडलं. का तर मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी रोज फ्लो मध्ये असतो. मला असं कोणाचा दबावाचा प्रश्नच येऊ शकत नाही आणि माझे सर्व राजकीय पक्षांचे माझे इथं संबंध चांगले आहेत माझे. अ, तुम्ही म्हणताय दबाव फोडाफोडीचं राजकारण ते इतर पक्षात होऊ शकतं, माझ्याकडे काही झालं नाही. माझ्याकडं माझ्या अ, सामाजिक कार्यामुळं माझी जी ओळख आहे ती सामाजिक कार्यकर्ता म्हणून आहे. पक्षाचा पदाधिकारी अस- पदाधिकारी जरी असलो तरी माझ्याकडे लोक जनसेवक म्हणून बघतात, सामाजिक कार्यकर्ता म्हणून बघतात आणि दबाव वगैरे तसं काही माझ्यावरती आलेलं नाहीये. उलट सर्व पक्ष मला सपोर्ट सुद्धा करतायत. आता हा तुम्ही म्हणसाल की कसं काय सपोर्ट करतायत, कारण ते वेगळे मी वेगळा, पण माझ्या सामाजिक कार्याची दखल नागरिक आणि माझ्या इतर अ, उमेदवाराची जे आहेत माझे प्रतिस्पर्धी त्यांना सुद्धा माझं कार्य माहिती आहे, ते सुद्धा माझी चांगली दखल घेत आहेत. त्यामुळे दबाव वगैरे असं काही मला आलेलं नाहीये. सगळ्यांचं मला सहकार्य आहे.
ठिकाणी नेतृत्व करण्याची संधी दिली पालिकेमध्ये तर तुम्हाला कोणासोबत काम करायला आवडेल? कारण की शिवसेनेचे जे उमेदवार आहेत, जे नगरसेवक होतील, त्यांची निर्णायक भूमिका पालिकेमध्ये असणार आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. अ, शिवसेना अ, राज्यात दुसरा दोन नंबरचा पक्ष ठरलेला आहे. येत्या तुम्ही मागच्या ग- ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, या ज्या निवडणुकीचा निकाल जर तुम्ही पाहिला असेल तर त्याच्यामध्ये शिवसेना शिंदे साहेबांनी अतिशय कमाल करून दाखवली, एक ती जादूच करून दाखवली त्यांनी की नंबर दोन वरती येऊन थांबलेलो आहोत आम्ही. तर दोन नंबर सुद्धा हा फार मोठा नंबर आहे.
तर तुम्ही जो प्रश्न विचारला की माझ्यासोबत म्हणजे मी समजा निव मी तर निवडून येणारच आहे, माझ्या लाडकी बहिणींच्या, माझ्या माता बहिणीच्या, माझ्या ज्येष्ठ नागरिकांच्या जीवावरती मी निवडून येणार आहे. माझा निवड, माझी उमेदवारी आणि माझा विजय हा ऑलरेडी झालेला आहे. तर तुमचा जो प्रश्न आहे की माझ्यासोबत काम करायला कोण आवडेल, तर मला या भागात नाहीत ना अनेक उमेदवार आहेत, सगळे माझे चांगले मित्र आहेत, सगळ्यांबरोबर माझे चांगले संबंध आहेत. पण त्यातल्या त्यात एक उमेदवार मला असा आवडतो की शीतलताई वर्णेकर. त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर धनंजय वर्णेकर हे माझे चांगले मित्र आहेत, सहकारी आहेत, मार्गदर्शक आहेत. त्यांचं कार्य म्हणजे काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहित नाहीये, पण मी माहितीचं सांगतो कारण मी सामाजिक क्षेत्रात काम करतो. त्यांच्या अनेक राज्य म्हणजे आपल्या राज्यात तर त्यांच्या संस्था आहेत कॅम्ब्रिज म्हणून, अनेक शैक्षणिक संस्था आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी आपल्या इंडिया भारताच्या ह्याच्यात त्यांचं नाव चांगलं गाजलेलं आहे. भारताच्या पलीकडे जाऊन त्यांचं नाव आहे. म्हणजे सोपं नाहीये एक तळागाळातला माणूस इतक्या वर जाऊन एवढ्या लांबपर्यंत झेप घेणं. आत्ताच्या घडीला अं, त्यांचं जर काम सांगायचं म्हटलं तर ते अनेक वृद्ध लोकांना डबे पोचवायचं काम करतात. मी आज मीडिया समोर सांगतोय, माझे प्रतिस्पर्धी नाहीये किंवा काही मला त्यांचा हे नाहीये, पण त्यांचं काम जे आहे, काम बोलतं. त्यांचे ज्येष्ठ नागरिकांना डबे पोचवायचं काम असेल, शैक्षणिक संस्था अनेक ठिकाणी त्यांनी तरुणांना शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी वर आणलेले आहे, अनेक संस्थेच्या माध्यमातून ते काम करत असतात. म्हणून जर पालिकेत मी तर निवडून जाणारच आहे, तर माझ्यासोबत शीतलताई वर्णेकर मला सोबत असतील तर मला बरं वाटेल, कारण शैक्षणिक क्षेत्र आहे आणि कुठेही गेलं तर शैक्षणिक क्षेत्राचा बुद्धिजीवी माणूस सोबत असणं फार महत्वाची गरज आहे. त्याचबरोबर माझे एक मित्र आहेत जाधववाडी प्रभाग क्रमांक दोन, रोहित भाऊ जगताप, अतिशय तरुण कार्यकर्ता आहे, अठ्ठावीस वय वय वर्ष आहे, पण त्याच्या जाधववाडीच्या ज्या अतिक्रमणामध्ये त्याचं चार कंपन्या लॉस झाल्या तरी पण डगमगला नाही, तेवढ्याच ताकदीने तो प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभा राहिला आणि आजही त्याला शिवसेनेची अधिकृत उमेदवारी भेटलेली आहे आणि तेवढ्याच ताकदीने तो तिथं लढतोय, त्याचाही बालेकिल्ला तिथं राखला जाणार आहे. त्याचबरोबर आमच्या प्रभाग क्रमांक सतरा मध्ये माऊली जगताप, माझ्या गावातले जे जळगावचे आहेत, अतिशय हरवनुरी पोरगा आहे, गरीब कुटुंबातला आहे, पण आज त्यांनी बिजलीनगर असेल सतरा प्रभाग क्रमांक सतरा असेल तिथं त्यांनी जळगाव धुळेच्या माध्यमातून खूप मोठा जनसंपर्क तयार केलाय आणि चांगल्या मातबगार लोकांना तुझी टक्कर आहे आणि त्याचा विजय पण निश्चित असणार आहे. त्याचबरोबर आमच्या जिल्हा अध्यक्षा मनीषाताई पारंडे यांचंही खूप मोठं काम आहे. असे जर तगडी लोक असतील तर आम्हाला पालिकेत काम करताना सोपं जाईल आणि काम करण्याचे आम्ही खरंच पिंपरी चिंचवडमध्ये एक चांगला इतिहास घडू एवढी मी तुम्हाला ग्वाही देऊ शकतो.
खरं तर जाधव साहेब, तुम्ही शीतलताई वर्णेकर यांचं नाव घेतलं, त्यांच्या कार्याबद्दल तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला. खरं तर तुमच्या मनाचा हा मोठेपणा आहे. काय तुमचा जाहीर पाठिंबा समजायचा?
नाही, जाहीर पाठिंबा मी असं पत्रकार समज नाही करू शकत, माझे संबंध आहेत. बरं, माझे संबंध शीतलताई वरकर बरोबर असतील, कारण त्यांनी महिलांच्या बाबतीत खूप मोठा त्यांचा जनसंपर्क आहे, महिलांना त्यांची खूप मोठी मदत होती. जाहीर पाठिंबा मी पत्रकार समोर जाहीर नाही करत, पण माझी शुभेच्छा आहेत त्यांना की त्या निवडून यावा म्हणून.
जनतेने आपल्याला संधी दिल्यास अशी कोणती कामं प्रभागामध्ये आहेत जे आपण आधी हातात घेणार?
अतिशय उत्तम प्रश्न आहे. गेले अनेक वर्ष मी आणि माझे मित्र, माझे मार्गदर्शक सुखदेव नाना मस्के असतील, वृक्षप्रेमी आहेत. अनेक ठिकाणी त्यांचं इथून त्यांच्या गावात नगरपर्यंत त्यांचं खूप मोठं काम आहे. झाडं लावा झाडे जगवा यासाठी त्यांचं जीवाचे प्राण करतात ते. माझ्याबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये आमचा इतिहास आहे. हो प्रभागमध्ये आमचा येतो. हो प्रभागमध्ये जनसंवाद गेले सात ते नऊ वर्षापर्यंत पालिकेत नगरसेवक नव्हते. त्या दरम्यान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जनसंवादाची जनसंवाद सभा प्रत्येक प्रभागात घ्यायची. त्याच्यामध्ये आम्ही फ प्रभागामध्ये आमचं रेकॉर्ड आहे, नाना असतील मी असेल, आम्ही जनसंवादच्या माध्यमातून पुराव्यासहित बोलतोय, जनसंवादच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागातील अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. मग ते खड्डे असतील, पाणी असतील, लाईट असेल, आरोग्याच्या सेवा असतील आणि अनेक इतर सुविधा असतील, या बाबतीत आम्ही सतत पाठपुरावा करून आम्ही जनसंवादच्या माध्यमातून रेकॉर्ड तोड काम करून आता ज्या सुविधा केलेल्या आहेत त्या सर्व आम्ही जनसंवादाच्या माध्यमातून केलेलं आहे. आता जर त्याला कोणी काय म्हणत असेल आम्ही केलं तर तो एक राजकीय पार्टी, पण आम्ही सत्यतेबरोबर बोलतोय. असे अनेक पत्र आमच्याकडे आहेत, तुम्ही मीडिया समोर हे दाखवू पण शकता. रस्ते, खड्डे, लाईट, पाणी हे सर्व आम्ही आमच्या जनसंवादच्या माध्यमातून केलेले आहे, नागरिकांच्या हितासाठी केलेले आहे, माझ्या प्रभाग क्रमांक बाराच्या हितासाठी केलेले आहे. मी सर्वांना विनंती करेल, मतदान हा आपला अधिकार आहे, आपला अधिकार गमावू नका. आपल्याला जर पाच वर्ष चांगलं काम करणारा नागरिक किंवा मनुष्य किंवा एखादा नेता द्यायचा असेल, एखादा पुढारी द्यायचा असेल, तर तुम्ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे, येत्या पंधरा तारखेला सकाळी लवकर उठून आपला अधिकार, आपला हक्क बजावण्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा आणि आपला योग्य उमेदवार आपण निवडून द्या. शंभर टक्के शिवसेना शिंदे साहेबांचा हा शिलेदार, इथला बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला, रुपीनगर, त्रिवेणीनगर, प्रभाग क्रमांक बारा, सहयोगनगर, तळवडे गावठाण हा आमचा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे. काही कालांतरात तर थोडासा डगमगला होता, पण आज मी स्वतः या प्रभागात काम करतोय. मला माहिती आहे माझे शिवसैनिक त्याच ताकदीने माझ्या पाठीशी उभे आहेत आणि शिवसेनेचा बालेकिल्ला संदीप जाधव राखणार आणि सोळा तारखेला गुलाल भंडारा हा आमचा शिवसेनेचा संदीप जाधवच्या माध्यमातून येणार आणि भगवा हा पालिकेवरती फडकणार. आहे आहे चांगला प्रश्न आहे. मातब्बर खूप आहेत, त्याला आम्ही धनशक्ती नाव देतो. धनशक्ती समोर माझी शिवशक्ती ही लढत फार जोरात होणार आहे. अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये आमची रंगत गाजणार आहे. कारण तसं जर बघायला गेलं, मला नावं नाही घ्यायची कारण प्रतिस्पर्धी आहेत. मी एकटा बाहेरचा माणूस आहे. बाहेरचा म्हणण्यापेक्षा आम्ही अं, बाहेरच्या म्हणजे कुणी जळगावरनं आले असेल, कुणी लातूरवरनं असेल, कुणी उस्मानाबाद, कुणी बार्शी, अशा अनेक भागातनं, अनेक जिल्ह्यातनं आमचे आई वडील इथं कामं करण्यासाठी आले होते, पोट भरण्यासाठी आले होते. त्याच्यामुळे आम्हाला हा बाहेरचा शब्द येतो. इथले जे प्रस्थापित गाववाले आहेत त्यांची संख्या ही भालेकर यांची संख्या खूप मोठी आहे. आता जर तुम्ही नीट जर अभ्यास केला तर इथं भालेकर लोकांची संख्या जास्त आहे. कशा संदर्भात, उमेदवारी संदर्भात माझे प्रतिस्पर्धी आहेत मला, पण सगळेच भालेकर आहेत. त्याच्यामध्ये मला तीन, माझ्या गटामध्ये तीन प्रतिस्पर्धी मला भालेकर आहेत. आणि जर बघितलं तर महिलांमध्ये पण भालेकर आहेत, पुरुषांमध्ये पण भालेकर आहेत. आणि आम्ही महिलांमध्ये तीन बाहेरच्या महिला आहेत आणि मी एकटा पुरुष आहे. त्याच्यामुळे रंगत जी होणार आहे ती खूप जोरात होणार आहे. एकटा बाहेरचा वरचेच अनेक गाववाले, पण ती आम्ही मैत्रीपूर्वक लढणार आहोत. आमचे संबंध त्यांच्याशी चांगले आहेत. हे फक्त तुम्हाला एक पत्रकारांची परिषद आहे म्हणून मी फक्त माहितीपूर्वक सांगितलं की गाववाले आणि बाहेरची अशी एक मोठी रंगत लढत होणार आहे इथं. आणि विजय संदीप भाऊ जाधव मोठ्या लीडने निवडून येणार आहे. नाही सर, मी पहिल्यांदा खरं सांगायचं तर सामाजिक कार्याची माझी लहानपणापासून माझी एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून सुरुवात झाली होती. मला काम करायला आवडतं, सामाजिक काम हे माझं पिंड आहे. मला बाळासाहेबांचं एक वाक्य आठवतं, ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, ह्या तत्वावरच मी चाललेलो आहे. तुम्हाला खोटं बोलत नाही. एकता मित्र मंडळाच्या लहान असताना एकता मित्र मंडळाच्या माध्यमातून जी सुरुवात केली ती आज तागायत मी त्याच गोष्टीवर ठाम आहे. मला पहिला पक्ष आवडला होता. मी बाळासाहेबांना मानतो, दिघे साहेबांना मानतो, शिंदे साहेबांना मानतो, कारण ग्राउंड लेवलवरती वर आले लोक आहेत. त्याच्यानंतर मी पहिला जो पक्ष प्रवेश केला होता तो बच्चू कडू, प्रहारचे बच्चू कडू, त्यांनी मला शिवसेनेचं आपलं प्रहारचं भोसरी विधानसभेचं संघटकपद दिलं होतं. त्याच्या माध्यमातून मी खूप चांगली वाटचाल केली होती, खूप मोठी बांधणी केली होती. आणि तुम्ही जर विचारलं की निवडून आल्यानंतर मी पक्ष बदलणार का, तर मी पक्ष बदलणार नाही. आत्ता सुद्धा वेळ आली होती, अनेक जणांनी पक्ष प्रवेश केले तिकिटासाठी, काही आर्थिक बाबीसाठी, पण संदीप जाधव त्याच गोष्टीवर ठाम आहे. लढलो अपक्ष लढलो असतो आणि निवडून जरी आलो असतो अपक्ष तरी मी शिवसेना शिंदे साहेबांची शिवसेना सोडली नसती, कारण तिथं धनुष्यबाण आहे, बाळासाहेबांचे विचार आहेत, दिघे साहेबांचं काम आहे, म्हणून मी हा पक्ष निवडून आल्यानंतर सुद्धा मी तिथंच ठाम राहणार आहे. साठ पैकी मला पंचावन्न जागेवरती मला अपेक्षा आहे आमचे शिवसैनिक निवडून येतील म्हणून. अं, काही धनशक्तीच्या जोरावरती इकडे तिकडे गोष्टी घडणार आहेत, पण पंचावन्न जागेवरती मला ठाम विश्वास आहे आमच्या शिवसेनेच्या जागा तिथं शंभर टक्के येणार आहेत.
आमच्या इथं निवडणुकीचं वातावरण आता सध्या तर आनंदमय आहे, कारण संदीप भाऊ हे अतिशय म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आतापर्यंत समाजसेवा केलेली आहे. त्याच्यामध्ये एक इंचितही कुठेही शंका घेण्यासारखं कारण नाहीये. त्याच्यामुळे तर त्यांनी एवढ्या दहा वर्षामध्ये जे काही रुपीनगरमध्ये केलेले की कोणीही कुठल्याही वेळेला संदीप भाऊंना फोन करावा आणि फोन संदीप भाऊ त्या जागेवर पोहोचले नाही असं कधी झालेलं नाही. त्याच्यामुळे तर शिंदे साहेबांनी जो विश्वास ठेवून संदीप भाऊंना तिकीट दिलेलं आहे त्याच विश्वासावर आम्ही सुद्धा त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देणार असं मी पण जाहीर करते.
काय सोळा तारखेला निकाल आहे, कसं निकालाकडे पाहता?
नाही, निकालाकडे बघायचं म्हणजे असं कसं, आम्ही सुद्धा आता पॉझिटिव्ह विचार ठेवतोय की आतापर्यंत त्यांनी जे केलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांचं जो संच ठेवलेला आहे, एक प्रेमळपणाचा, कोणी त्यांना काही विचारले की ते सांगायचं, त्यांच्याशी प्रेमाने बोलायचं, असं प्रत्येक ठिकाणी त्यांच्या बाबतीत घडलेलं आहे. त्याच्यामुळे तर आम्ही सुद्धा डोळे झाकून पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे आणि त्याच ह्याच्यावरती शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना आता तिकीट दिलेलं आहे आणि त्याचाच आम्ही मान राखून त्यांना सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी आम्ही सुद्धा पूर्ण तयारीला लागलेलो आहोत.
काय तुमच्या प्रभागामध्ये काय काय अडचणी आहेत, काय प्रश्न आहेत, कोणत्या समस्या आहेत की ज्या पुढच्या काळामध्ये सुटणं गरजेचं आहे?
आता सध्या आमच्या प्रभागामध्ये अतिशय महत्वाचं म्हटलं तर ड्रेनेजचा प्रश्न आहे, कारण ड्रेनेज फुल सगळीकडे म्हणजे तुंबण्याचं काम जास्त असतं आणि अतिशय लोकांना म्हणजे त्याचे वाईट दुष्परिणाम भोगावे लागतात. त्याच्यामुळे तर जेवढ्या लवकरात लवकर आमच्या त्या ड्रेनेजचं काम होईल ते महत्वाचं आहे. आणि दुसऱ्या याच्यावरती आमचं येईल तर पाण्याचं, पाणी पण आमच्याकडे जास्त करून कमी प्रमाणात कमी दाबाने येतं, एक दिवसाने येतं पण कमी दाबाने येतं. बऱ्याच जणांना पाण्याचं प्रमाण मिळत नाही, त्यासाठी आम्ही पाण्याच्या सुद्धासाठी प्रयत्न करतो.
निवडणूक अटीतटीची असेल की काय, तुम्हा महिलांची भूमिका काय आहे?
नाही, निवडणूक अटीतटीची तर प्रत्येक ठिकाणी असते, इथेही असेलच, पण संदीप भाऊंनी जे पेरून ठेवलेले त्या विश्वासावरच आम्ही तिथं तडा जाऊ देणार नाही. त्यांच्या पाठीमागे भक्कम ह्याच्यामध्ये उभं राहू ही पण आमची आशा आहे.
प्रभागातील इतर महिलांकडून किंवा ज्येष्ठांकडून, मतदारांकडून काय बोललं जातं?
जास्त करून सगळ्यांच्या बाबतीत चांगलीच प्रतिक्रिया प्रतिक्रिया केलेली आहे, कारण त्यांनी त्यांचं एक वर्चस्व असं ठेवलेलं आहे ना की कुणी त्यांच्याबद्दल वाईट बोलू शकत नाही. ते जिथपर्यंत पोहोचतात ते ना त्यांचा प्रेमळ स्वभाव, आधी म्हणजे सामान्य ह्याच्यात बोलणं त्यांचं सगळ्यांच्या मनामनात रुतलेलं आहे, त्याच्यामुळे तर असं कोणीही त्यांच्याबद्दल काही बोलणं असं हेच होऊ शकणार नाही.
काय शिवसेनेचे उमेदवार संदीप जाधव तुमची कामं करतील का? विश्वास वाटतो का?
विश्वासाने करतील अगदी, हे मी शंभर टक्के सांगते ते तुमच्या सगळ्यांसमोर, कारण जरी ते पदावर नव्हते तरी त्यांनी प्रत्येकाच्यासाठी ते वेळोवेळी धावून आलेले आहेत. कोणावरही कितीही संकट येऊ द्या, कसलंही, कोणाचं पाण्याचं असेल, कोणाचे ड्रेनेज तुंबलेली असेल, कोणाचा अपघात झालेला असेल, त्या ठिकाणी संदीप भाऊला फोन केला आणि संदीप भाऊ पोहोचले नाहीत असं कधीच झालेलं नाही. आतापर्यंत आमच्या बघण्याच्या ह्याच्यात आलेले आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही जर ह्यांना निवडून दिलं तर आम्ही उलट जास्त प्रमाणे त्यांच्यावरती विश्वास ठेवून अधिकाराने आम्ही त्यांना सांगू. अधिकार नसताना सुद्धा त्यांनी आमची कामं केलेली आहेत, तर अधिकार मिळाल्यावर ते का करणार नाही हे सगळेजण जाणतात. आम्ही तेवढ्याच अधिकाराने त्यांना पण सांगू कामाची लिस्ट.
होतीये काय वातावरण आहे तुमच्याकडे?
वातावरण तर सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या अटीतटीचा सामना आहे. बऱ्यापैकी कल्पना वेगळी तुम्हाला देण्याची गरज नाहीये, पण आमच्या इथल्या सगळ्यांचा कौल हा शिवसेनेचा धनुष्यबाणालाच आहे, आमच्या संदीप जाधव भाऊंनाच आहे. त्यांचं कामच असं आहे, वेगळं आम्ही काही प्रत्येकाला जाऊन सांगण्याची गरज पुढ- पुरतच नाही. कुणाला घराघरात असं नाहीये की जिथे संदीप जाधवांचं नाव माहिती नाहीये. थोरा मोठ्यांना सोडा, वयोवृद्धांना सोडा, महिलांना सोडा, पण अगदी लहान मुलांना सुद्धा संदीप जाधव माहिती आहेत.
काय तुम
त्याच्यामुळे निवडणुकीचा तसं फारसं बर्डन त्यांच्यावर नसावं हे मला वाटतं.
काय तुमच्याकडे काय काय कामं झाली, काय प्रश्न बाकी आहेत?
आमच्याकडे मूळ मुद्दा तोच आहे, रस्ते, पाणी, लाईट, जसं की ड्रेनेजचं म्हणाले त्या पद्धतीने. पण त्यांनी याच्या व्यतिरिक्तही बऱ्याच कामांमध्ये प्रत्येकाला जसं जसं ज्या पद्धतीने होईल तशा पद्धतीने मदत करत गेले. कोरोना काळातही त्यांनी त्या प्रमाणे मदत केली आहे. फक्त त्यांनी राजकारण कधी बघितलेलं नाहीये. पाच वर्ष सात वर्ष हा काळ त्यांचा नाहीये. बरोबर एक तप झालाय त्यांना समाजकारण करताना. आज आपण घरचं स्वतःच एक काम करण्यासाठी सुद्धा एक दिवस सुट्टी टाकताना दहा वेळा विचार करतो की माझं घरचं काम अडलंय, मी आज सुट्टी टाकतो उद्या. पण त्या माणसाने तसं केलेलं नाहीये. गेली बारा वर्ष त्याला जसं ज्याने जे सांगितलं तसं तो व्यक्ती ते काम करत गेलेला आहे. कोरोना काळात प्रत्येकाने आपापल्या जीवाकडे बघितलं, पण त्या माणसाने तसं बघितलं नाही. कुणाला प्लाझ्माची गरज असेल, कुणाला इंजेक्शनची गरज असेल, त्याच्या परीने मदत केलं. कधी कुणाला रक्ताची गरज पडली तर तीही केली. फक्त रस्ते, पाणी, लाईट हा मुद्दा त्या व्यक्तीचा नाहीच आहे. समाजकारण म्हणजे पूर्ण समाजकारणच आहे. अगदीच कुणाला कसलीही मदत पडली, पैशांच्या संदर्भात असू दे, कुणाला राजकीय कुठली मदत लागत असेल, कुणाच्या मुलांचं ऍडमिशन अडकलं असेल, कुठल्याही संदर्भात कुणाकडून निधी गोळा करून असू दे, त्यांनी त्याही प्रकारे सगळ्यांना मदत केलेली आहे. म्हणजे आता वेळ आलेली आहे सगळ्यांनी त्या मदतीची जाणीव ठेवण्याची. आणि आम्हाला अपेक्षा आहे भंडारा सोळा तारखेला आमचाच असणार आहे.
बरोबर. आंदोलन आणि उपोषणाच्या माध्यमातून मी अनेक प्रश्न मांडले होते, त्यातनं अनेकशा गोष्टी मला त्याची मंजुरी पण आलेली आहे. ड्रेनेजसाठी मी आंदोलन केलं होतं तर ड्रेनेजच्या मंजुरी झालेल्या आहेत. इलेक्शन झाल्यानंतर सर्व ड्रेनेजच्या, माझ्या महिला भगिनींनी तुम्हाला सांगितलं असेल, माता भगिनींनी सांगितलं असेल की ड्रेनेजचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, तर ड्रेनेजला पूर्ण मंजुरी झालेली आहे, नवीन ड्रेनेज पूर्ण होणार आहेत. मी या सगळ्या माझ्या माता बहिणींना सांगतो. पाण्याच्या टाकीसाठी ज्या आपल्या पालिकेच्या निविदा निघतात त्या निविदामध्ये माझे मित्र असतील मस्के नारा आणि मी स्वतः निविदा टाकली ही पाण्याच्या टाकीची, की आमच्या रुपीनगर प्रभागाला एक वेगळी पाण्याची टाकी हवी आणि तिला चोवीस तास पाणी असावं. त्याच्यानंतर सर्वात मोठी शोकांतिका आहे, आमच्या इथं मुलांना खेळायला ग्राउंड नाही. गेले अनेक वर्ष आमच्या आरक्षित जागेवरती अतिक्रमण झालेली आहेत, त्याच्यामुळं ना मुलांना खेळायला ग्राउंड, त्याच्यानंतर गार्डन नाही, त्याच्यानंतर वाचनालय नाही, त्याच्यानंतर एखादं ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र नाही. माझ्या एका एका ज्येष्ठ नागरिकांकडे चारशे ते पाचशे संख्या आहे माझ्या ज्येष्ठ नागरिक संघाची. आणि ह्या ज्या पोस्ट ऑफिस सुद्धा आमचं भाड्याने आहे, पोलीस चौकी सुद्धा आमची भाड्याने आहे. ह्या सगळ्या शोकांकित गोष्टी आहेत. आणि पिंपरी चिंचवड मधला सगळ्यात मोठा प्रभाग म्हणून माझ्या प्रभागाचं नाव घेतलं जातं, तर माझ्या प्रभागात या सर्व सुखसुविधा भाड्याने आहेत, ह्या स्वतःच्या हक्काच्या आमच्या टॅक्स पे करणाऱ्या नागरिकांच्या व्हाव्यात, ही माझी कळकळीची प्रशासनाला विनंती आहे. आणि मी जर निवडून आलो तर नुसता रस्ता, गटार, पाणी हे नाही, तर माणसाचा स्वाभिमान कसा उंचावला जाईल आणि लहान मुलांना कसं ग्राउंड भेटलं जाईल, गार्डन खेळायला भेटलं जाईल, स्विमिंग पूल कसा केला जाईल, एक सुसज्ज व्यायामशाळा कशी केली जाईल. आत्ता जे आहे ते सगळं तेवढे गावठाणमध्ये आहे, पण माझ्या प्रभागात माझ्या रुपीनगर संख्या जास्त असताना त्या सगळ्या सुविधा मला तुटपुंडीच्या नाहीच्या जमामध्ये आहेत. म्हणून मी निवडून आल्यानंतर मुलांना ग्राउंड, गार्डन, वाचनालय, स्विमिंग पूल आणि उत्तम अशा आरोग्याच्या सेवा, पोलीस चौकी स्वतःची असेल, माझं पोस्ट ऑफिस स्वतःचं असेल, आरोग्य सेवा ही स्वतःची असेल आणि माझ्या नागरिकांचा विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांचा हा स्वतःच्या हक्काचा असेल, एवढी मी ग्वाही देतो.
एकंदरीत आता दिलेली माहिती हा तुमचा जाहीरनामा आहे असं समजू का मी?
हा माझा जाहीरनामाच आहे आणि मी हे करणारच, मी निवडून येणारच आणि ह्या गोष्टीसाठीच मला निवडून यायचंय. अतिशय चांगला प्रश्न आहे. विजन ठेवूनच मी या क्षेत्रात उतरलेलो आहे. माझ्या प्रभागात रेड झोनची लटकती तलवार आहे. त्या रेड झोनच्या नावाखाली आमच्या इथं कामं होत नाहीत. गेले अनेक वर्ष आमचा प्रभाग अनेक सुविधांपासून वंचित आहे. टॅक्स भरून सुद्धा आम्हाला काही गोष्टी मुबलक स्वरूपात भेटत नाही. टॅक्स हा मात्र कंपल्सरी घेतला जातो. लाईट बिल नाही भरलं तर लाईट कट केली जाते, टॅक्स नाही भरला तर घरावरती तुमचं सील केलं जातं. अशा अनेक तक्रारींना नागरिक नागरिकांना समोर जावं लागतं. तर माझा जो प्रश्न आहे, तुमचा जो प्रश्न आहे मला विचारलेला की काय सुविधा, मला इथं सेपरेट पाण्याची टाकी हवी. माझ्या प्रभागात मला सेपरेट पाण्याची टाकी हवी आहे, चोवीस तास पाणी हवं आहे, स्वच्छ सुंदर रस्ते हवेत, ड्रेनेज लाईन मला चांगली हवी. ड्रेनेजसाठी साहेब मी गेले दोनदा, म्हणजे ह्या दोन ते चार वर्षात मी दोनदा माझं उपोषण झालं. तुम्ही कधी ऐकलंय का ड्रेनेजचं उपोषण झालंय महाराष्ट्रात? रस्ता, लाईट, पाणीसाठी मी उपोषण केलं. मी लाईटसाठी वारंवार लाईट जाते माझ्या इथे, लाईटसाठी माझे आंदोलन झाले. आम्ही जरी बाहेरनं आलेलो असलो, आम्ही आलोय पोट भरण्यासाठी, आमच्या एवढे आलोय ते पोट भरण्यासाठी, पण बाहेरचा आस्थापित आणि प्रस्थापित असा वाद आम्ही न करता आम्ही गुन्ह्या गोविंदाने एकाने इथं एकोपाने इथं राहतो. माझ्या प्रभागात माळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बीडचा समाज असेल, पण आमच्यात कधीही असा दुजाभाव झालेला नाहीये. आम्ही गुन्ह्या गोविंदाने इथं राहतो, आमचा कुठलाही आस्थापित प्रस्थापितचा वाद नाहीये. जरी गाववाले असतील त्यांचंही आम्हाला चांगलं सहकार्य आहे आणि आम्ही सगळे मिळून आमचा प्रभाग कसा प्राधिकरण होईल, एकट्याने काही होत नाही, सगळ्यांनी मिळून केलं तर खूप चांगल्या पद्धतीने होतं. एकत्र आलो, बुद्धिजीवी लोक घेतली, शैक्षणिक क्षेत्रातली लोक घेतली, सामाजिक क्षेत्रातली लोक घेतली, सर्व धर्माची लोक घेऊन जर काम केलं तर आपला आपला प्रभाग एक चांगला प्रभाग, प्राधिकरण सारखा स्वच्छ प्रभाग आपल्याला भेटेल अशीच मी आशा बाळगतो. आणि ते काम करण्यासाठी लोकांनी मला निवडून द्या हे मी हात जोडून कळकळीची विनंती करतो. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण नंबर एक. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मला जो नंबर भेटलेला आहे तो अ नंबर एक, म्हणजे प्रभाग क्रमांक बारा मध्ये धनुष्यबाण आणि नंबर एक अगदी लोकांना सोपं आहे. सुरुवातच माझ्यापासून झालेली आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, त्यामुळे धनुष्यबाण चिन्हाला निवडून द्या एवढीच मी कळकळीची विनंती करतो. आणि इथून पुढेही असा संदीप भाऊ जाधव तुमच्या सेवेत तत्पर राहील एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.